मसालेदार रस्सा भाजी आहे ना. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना वाटण न करता एकदम 10 मिनिटात होणारी मी तुम्हाला बटाट्याची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. तर बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी करूयात रेसिपीला सुरुवात. तर त्यासाठी मी इथं एक छोटा खलबत्ता घेतलेला आहे बघा, त्याच्यामध्ये टाकूया तुकडे करून 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडेसे तुकडे करून टाकायचे म्हणजे पटकन बारीक होते. 4 मिरच्या मी इथं टाकलेल्या आहेत. त्यासोबतच टाकूया 4 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आणि टाकूया अर्धा इंच आलं. आता हे काय करायचं आपल्याला, कुटून घ्यायचं थोडंसं. असं कुटून घेतलं ना मिरची लसूण आलं तर भाजीला टेस्ट बघा कशी वेगळीच येते छान अशी. हे कुटून घेऊया, छान हे बारीक झालेलं आहे. कढई थोडीशी गरम झाली ना की टाकूया तेल. 3 ते 4 चमचे आहे ना बटाट्याच्या रस्सा भाजीला तरी छान येते. थोडंसं बघा तेल गरम झालं की टाकूया थोडंसं पाव चमचा मोहरी. मोहरी छान भाजू द्यायची. मोहरी छान भाजलेली आहे, टाकूया पाव चमचा जिरे. जिरी मोहरी आहे ना व्यवस्थित भाजून घेऊ. बघा जिरे मोहरी छान अशी भाजलेली आहे, टाकूया कढीपत्त्याची 7-8 पानं. कढीपत्ता जिरी मोहरी व्यवस्थित भाजलेली आहे. आता आपण हे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेली मिरची, आलं आणि लसूण टाकायचं. थोडीशी मिरची पण भाजून घेऊया. आलं लसणाचा आहे ना कच्चापणा गेला पाहिजे. आलं लसूण मिरची अशी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आता टाकूया थोडंसं एक चिमूटभर हिंग, थोडंसं परतून घेऊ. बघा व्यवस्थित असं आलं लसूण मिरची छान अशी भाजू द्यायची म्हणजे त्याचा कच्चा वास येत नाही. आता टाकूया 2 मोठे कांदे आहे ना मी इथं चिरून घेतले. एकदम कांदा बारीक चिरलेला आहे. असा बारीक कांदा चिरला ना तर आपली भाजी आहे ना छान अशी दाटसर होती. टाकूया कांदा, मस्त गुलाबी रंगावरती कांदा भाजून घेऊ. जास्त कांदा करपवायचं पण नाही आपल्याला. जास्त कांदा बघा छान परतलेला आहे. असा कांदा परतून घ्यायचा, जास्त लालसर पण झालेला नाही आणि व्यवस्थित गुलाबी रंग कांद्याला आलेला आहे. आता गॅस कमी करू मीडियम गॅसवरती आणि आपण काही मसाले याच्यामध्ये टाकूया. लाल तिखट, मिरची पण टाकली ना आपण, तर एकदम छोटा चमचा आहे ना हा मसाल्यातला, तो मी 1 चमचा टाकलेला आहे. त्याच चमच्याने आहे ना धना पावडर टाकूया 1 चमचा, एकदम थोडासा पाव चमचा हळद, थोडासा पाव चमचा गरम मसाला. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ हे सर्व मसाले.
मसाले थोडे सर्व मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता टाकूया एक टोमॅटो, एकदम बारीक चिरून घेतलाय बघा मी, हा एक टोमॅटो टाकायचा. टोमॅटो पण आपण मसाल्यांसोबत आहे ना छान परतून घेऊ. टोमॅटो आहे ना मसाल्यांसोबत पटकन परतला जाईल, त्यासाठी थोडंसं मीठ टाकूया, मिक्स करून घेऊ. छान आता हे ना मसाले टोमॅटो मस्त तेल सुटलं पाहिजे असं परतून घेऊया. छान असं तेल सुटलेलं आहे, असं परतून घ्यायचं मसाल्यांमध्ये टोमॅटो. सर्व असं व्यवस्थित परतलेलं आहे. आता टाकू. बटाटा जर अगोदर उकडून ठेवला ना अशा फोड्या करून तर फक्त 10 मिनिटात भाजी होती बघा. तिथे मी 2 बटाटे ना उकडून साली काढून अशा चिरून घेतलेले आहेत, मोठ्या मोठ्या थोड्याशा फोडी केल्यात अशा बघा. आपल्या आवडीनुसार बटाटा कट करायचा. टाकूया हे उकडून घेतलेला बटाटा. तर मिक्स करून घेऊ सर्व एकत्र. गॅस मिडियमच ठेवायचा, मसाले ना खाली लागले नाही पाहिजे कढईला. थोडीशी कोथिंबीर पण टाकू आता. अशी वरून टाकण्यापेक्षा आहे ना अशी भाजी मसाले परतताना कोथिंबीर टाकली ना तर भाजीची टेस्ट बघा अजून पण छान येते. थोडंसं मिक्स करून घेऊ. ना आपल्याला रस्सा कसा बनवायचा ना तसं थोडंसं कोमट पाणी मी इथं करून घेतलेलं आहे बघा, एक ग्लासभर पाणी टाकून घेऊया. मिक्स करून घेऊ आता. छान असं आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा तेवढं पाणी आत्ताच टाकायचं. अजून थोडंसं वाटीभर पाणी टाकते. बघा इथं 1.5 ग्लास पाणी मी भाजीला टाकलेलं आहे. भाजी थोडी शिजली पण पाहिजे. मिक्स करून घेऊ आणि 5 मिनटं आहे ना भाजी व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. असं गरम पाणी थोडंसं टाकलं ना भाजीला तरी पण छान येते बघा, किती छान कलर आलेला आहे भाजी. आपण थोडंसं झाकण ठेवून आहे ना 5 ते 6 मिनटं भाजी शिजवून घेऊ. भाजी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. असतात ना त्याच्यामुळे भाजीला वेळ लागत नाही शिजायला. मस्त आपली इथं भाजी तयारच झालेली आहे. किती छान रंग आणि तर्री बघा भाजीला कसला भारी आलाय.
एकदम गॅस मिडियम केलेला आहे मी. मस्त इथं बटाट्याची एकदम चटपटीत रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकूया. बघा टाकायची टेस्ट खूप छान येते बघा. कसुरी मेथी थोडीशी टाकलेली आहे हातावरती चोळून. मस्त आपल्याला कसा रस्सा आहे ना, घट्ट पातळ ठेवायचा ना तसं ठेवायचं. एकदम मस्त भाजी इथं आपली तयार झालेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया. मिक्स करून घेऊ. आणि एकदम ही चटपटीत मसालेदार रसाभाजी आहे ना, वाटण न करता मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. छान मस्त चटपटीत भाजी आपण सर्व करून घेऊया. गॅस बंद करून टाकते. तयार झाली आपली इथं. वाटण न करता आहे ना, घाई गडबडीमध्ये फक्त 10 मिनिटात भाजी होती बघा ही, आणि खायला तर खूप छान टेस्टी लागते भाजी. बघा मी ह्या बाउलमध्ये सर्व करून घेतलेली आहे आणि एकदम चटपटीत भाजी झालेली आहे. तर तुम्हाला घाई गडबडीत आहे ना बनवण्यासाठी बघा एकदम सोपी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवलेली आहे. तर ही बटाट्याची रस्साभाजी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.